शिये फाटा ते टोप इथल्या दक्षिणवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम खातं, ग्रामपंचायत यांच्यासह लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष असल्यानं या रस्त्याला कुणी वालीच नाही. येत्या 8 दिवसात या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकू, तसंच आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या दक्षिणवाडी परिसरात सुमारे 4000 लोकांची वस्ती आहे. या वसाहतीकडे जाण्यासाठी शिये फाटा ते नागाव रस्त्याचा वापर करावा लागतोय. पण गेली 10 वर्ष या रस्त्याची प्रचंड दुरवस्था आहे, पण त्याकडं कुणीच लक्ष देत नाही. प्रचंड खड्डेमय रस्त्यावरून जाताना अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत, तर अनेकांना पाठीचा आणि मणकेदुखीचा त्रास सुरू झालाय. एखादी रुग्णवाहिका या रस्त्यावरून नेताना अतिगंभीर रुग्णांची तर भीषण परिस्थिती उद्भवते. रस्त्याच्या दुर्दशेबाबत या परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा टोप ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्यात, पण हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येत असल्यानं ग्रामपंचायत हात वर करतेय. अशा परिस्थितीत संतप्त नागरिकांनी या रस्त्यावर ठाण मारून येत्या 8 दिवसात रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी केली आहे. अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकू, पुणे बेंगलोर महामार्ग रोखून धरू असा इशारा दिला. वेळप्रसंगी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णयही नागरिकांनी घेतलाय. यावेळी सरपंच तानाजी पाटील, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम मडवळ यांना स्थानिक नागरिकांनी चांगलंच धारेवर धरलं.